लवकर निजे लवकर उठे त्याला आरोग्य संपदा मिळे. योग्य वेळी झोपायला जाणे आणि आरोग्याला विश्रांती देणे हे फार महत्त्वाचे आहे. चांगली झोप येण्यासाठी प्रत्येकाला काही बेसिक गोष्टी माहीत असायला हव्यात. यासाठी मी एक छोटासा नाईट रुटीनचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर बघूयात आपण नाईट रुटीनमध्ये नक्की तुम्हाला करायचे काय आहे. नाईट रुटीन सुरू करण्यापूर्वी दोन गोष्टी महत्त्वाच्या लक्षात घ्यायच्या आहेत. सर्वात पहिले म्हणजे आपले जेवण व आपली झोप यामध्ये तीन तासांचे अंतर असायला हवे. ते यासाठी की आपले अन्न हे जेवणानंतर तीन तासांसाठी पोटामध्ये असते. आपली पचनक्रिया नीट होण्यासाठी आपले जेवण व झोप यामध्ये तीन तासाचे अंतर असायला हवे. दुसरे, आपले झोपण्याचा व उठण्याचा टाईम हा फिक्स असायला हवा. आज आपण आठ वाजता झोपले, उद्या दहा वाजता आणि परवा बारा वाजता असे केले तर आपल्या शरीराचे एक नैसर्गिक घड्याळ असते, त्याला सिर्काडियन रिदम असे आपण बोलतो, तर ते डिस्टर्ब होते आणि आपल्या शरीरामधील अवयव चांगल्या प्रकारे काम करत नाही. त्यामुळे आपला सिर्काडियन रिदम मेंटेन ठेवण्यासाठी आपली झोपण्याची आणि उठण्याची वेळ ही फिक्स असायला हवी. आता तुम्हाला झोपण्याची वेळ झाली आहे तर त्या अगोदर कमीत कमी अर्धा तास तरी तुम्ही मोबाईल वगैरे सर्व बाजूला ठेवून आपले नाईट रुटीन फॉलो करायला सुरुवात करायची आहे. त्यामध्ये सर्वात पहिले आपल्याला आंघोळ किंवा हातपाय धुवायचे आहे. आंघोळ करणे हे प्रत्येकाला शक्य होणार नाही, तर कमीत कमी हातपाय धुवून आपल्याला झोपायला जायचे आहे. त्यामुळे होणार काय, दिवसभर आपण इकडे तिकडे फिरत असतो, आपल्या शरीरावर काही धुळीचे कण असतात, तर त्यामुळे काही इन्फेक्शन होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे झोपण्या अगोदर हातपाय धुणे गरजेचे आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपली नर्वस सिस्टीम जी आहे ती काम डाऊन होते, शांत होते, ज्यामुळे आपल्याला गाढ झोप येत असते. हातपाय धुतल्यानंतर आपल्याला आपल्या ओरल हायजीनसाठी ब्रश करायचा आहे. जेवणानंतर काही अन्नकण आपल्या दातांमध्ये गुंतून राहतात आणि त्यामुळे सकाळी उठल्यानंतर तोंडाचा खराब वास देखील येऊ शकतो किंवा दातांना कीड लागू शकते. म्हणून झोपण्या अगोदर आपल्याला ब्रश नक्की करायचा आहे. ब्रश करून झाल्यानंतर तुम्ही जर छान दिसण्यासाठी काही स्किन रुटीन फॉलो करत असाल, काही फेशियल एक्सरसाइज वगैरे फॉलो करत असाल तर त्या करायच्या आहेत. तुमचे केसांची मसाज असेल, केसांना तेल लावणे असेल तर या गोष्टी करायच्या आहे. यामुळे देखील तुम्हाला शांत झोप लागण्यास मदत होणार आहे. यानंतर आपली झोपण्याची रूम जी आहे ती आपल्याला स्वच्छ करायची आहे. तुमचा बेड आहे आणि आजूबाजूला अस्तव्यस्त गोष्टी आहे किंवा साईडला कचरा वगैरे आहे तर आपल्याला बिलकुल छान झोप येत नाही. तर त्यासाठी तुम्हाला पहिले आपली रूम जी आहे ती क्लीन करायची आहे, झाडू वगैरे मारून स्वच्छ करायची आहे. रूम पूर्ण स्वच्छ झाल्यानंतर आपल्याला बेडची तयारी करायची आहे. बेडशीट हे आपले कायम स्वच्छ असावे, बिलकुल खराब नसावे. आता आपला बेड पण तयार झालेला आहे. यानंतर तुम्हाला जर्नलिंग करायचं आहे. यामध्ये तुमचा दिवस आजचा कसा गेला आहे किंवा तुम्ही आज काय नवीन शिकला आहात किंवा नवीन तुमच्या लाईफमध्ये काय घडलं आहे हे सर्व तुम्ही तिथे नोट डाऊन करू शकता. खूप वेळेस असं होतं की आपल्या लाईफमध्ये काही गोष्टी घडतात आणि आपल्यासोबत कुणासमोर व्यक्त करण्यासाठी आपल्याकडे व्यक्ती वगैरे कोणी नसते. त्या गोष्टी आतल्या आत राहून आपण घुसमट होत असते, त्यामुळे देखील त्याचा झोपेवर परिणाम होत असतो.
पण ज्यावेळेस आपण जर्नलिंग करत असतो त्यामध्ये आपण आपल्याला ज्या काही गोष्टी वाटतात, आपल्यामध्ये काही गिल्ट असेल, आज काही चांगल्या गोष्टी घडल्या असेल किंवा वाईट गोष्टी घडल्या असेल, आपल्यामुळे कुणाचे मन दुखवले गेले असेल, तर सर्व आपण नोट डाऊन करत असतो. त्यामुळे एक प्रकारे ते आपल्या मनामधून त्या गोष्टी कुठे ना कुठे कागदावर तरी येत असतात आणि जो काही ताणतणाव आहे, घुसमट आहे ती कमी होत असते आणि नक्कीच त्याचा उपयोग आपल्याला चांगली गाढ झोप येण्यासाठी होऊ शकतो. जर्नलिंग झाल्यानंतर आपल्याला आयुर्वेदामधील पादाभ्यंग म्हणजेच तळपायांची कोमट तेलाने मसाज करायची आहे. कोमट तेल हे प्रत्येकाच्या प्रकृतीनुसार तिथे वापरायचे असते. तुमची प्रकृती कोणती आहे त्यानुसार तुम्ही तिथे यूज करू शकता. तर कोमट तेलाने मस्तपैकी तळपायांची मसाज करायची आहे. हे करत असताना तुम्ही साईडला एखादे शास्त्रीय संगीत सायलेंट मोडमध्ये किंवा एखादे भजन देखील लावू शकता. त्यामुळे नक्कीच तुमची नर्वस सिस्टीम शांत होण्यास मदत होईल. पादाभ्यंगानंतर आपल्याला प्राणायाम करायचे आहे. त्यासाठी मी मागच्या व्हिडिओमध्ये एक चंद्र अनुलोम विलोमचे प्राणायाम देखील सांगितले आहे, ते तुम्ही करू शकता किंवा डीप ब्रीदिंग करू शकता, भ्रामरी असेल, ओम चॅन्टिंग असेल, यापैकी तुम्हाला जे कम्फर्टेबल असेल ते तुम्ही प्राणायाम करू शकता. यामुळे नक्कीच तुमचे मन शांत होणार आहे, मनामध्ये जे काही विचार चाललेले आहेत ते कमी होऊन गाढ झोप आपल्याला खूप छान प्रकारे येते. आपली पॅरासिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम ही काम डाऊन होत असते, जेणेकरून आपला स्ट्रेस लेवल कमी होत असतो. प्राणायाम नंतर एक दोन मिनिट आपल्याला शांत बसून एक कृतज्ञता व्यक्त करायची आहे. म्हणजेच मनामध्ये एक देवाकडे, देवाने आपल्याला जे काही दिलेले आहे, आपल्या लाईफमध्ये आईवडील असेल किंवा भाऊ बहीण, आपला जॉब, आपली प्रसिद्धी, जे जे काही चांगलं असेल त्या सर्वाबद्दल भगवंताला, देवाकडे आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची आहे. या गोष्टीमुळे नक्कीच आपल्या जीवनाकडे बघण्याचा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड तयार होत असतो, आपल्यामध्ये कॉन्फिडन्स येत असतो. त्यामुळे कृतज्ञता व्यक्त करायला बिलकुल विसरायची नाही आहे, कारण की ज्या भगवंताने आपल्याला दिले आहे त्याला थोडी तरी आपली कृतज्ञता ही गेलीच पाहिजे. झोपण्याच्या वेळी आपल्या रूममध्ये पूर्ण अंधार करायचा आहे. पूर्ण अंधारामध्ये झोप येत नसेल तर तुम्ही एक डीम लाईट, झिरोचा बल्ब देखील लावू शकतात. हे यासाठी करायचं आहे की आपल्या बॉडीमध्ये मेलाटोनिन हॉर्मोन्स असतो, ज्यामुळे आपल्या शरीराला झोप आल्याचा सिग्नल मिळत असतो. ज्यावेळेस अंधार होत असतो त्यावेळेस बॉडीमध्ये मेलाटोनिनचे सिक्रेशन चालू होत असते व आपल्याला गाढ झोप येत असते. तर झोपण्यापूर्वी आपल्याला कोणत्याही प्रकारचा मोबाईल असेल किंवा लाईट्सच्या कॉन्टॅक्टमध्ये यायचं नाही, जेणेकरून आपलं मेलाटोनिनचं सिक्रेशन डिस्टर्ब होईल. तर या प्रकारे तुम्हाला मस्तपैकी हे छोटेसे सिम्पल नाईट रुटीन फॉलो करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि सोबतच मागच्या व्हिडिओमधील चंद्र अनुलोम विलोम प्राणायामचा देखील अभ्यास करायचा आहे. तर या प्रकारे नाईट रुटीन फॉलो करून तुम्ही सकाळी उठलाच असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जे कोणी नाईट रुटीन फॉलो करत नाही त्यांना नक्की व्हिडिओ शेअर करा. एकदम सिम्पल आहे, बेसिक सांगितलेलं आहे, प्रत्येकजण यूज करू शकतो. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.